मला असं वाटतं की ह्याचे संस्थापक म्हणजे ह्यांची मुळात बेसिक आयडिया असलेले भास्कर सर म्हणा, हे सर म्हणा, शेट्टी सर, विठ्ठल शेट्टी सर, ह्या मला असं वाटतं की तुम्हीच आत्ता माझ्याबरोबर खरं तर थोडं थोडं घ्यावे. प्लीज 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 प्लीज, एक एक तुकडा घ्या घ्या.
मीडियाने गोड खाल्ले की गोड देतील.
घ्या ना, घ्या ना. तर मला असं वाटतं की भास्कर सर आहेत, शेट्टी सर आहेत, ह्यांच्या ह्यांनी जर का हा पुढाकार घेतला तर पुरणपोळी प्रत्येक शहरात होईलच, प्रत्येक जिल्ह्यात होईलच. आणि सर, रमेश सर आणि शिल्पा मॅडम, तुम्ही जर पुढाकार घेतलात तर मला वाटतं एक 2-4 आउटलेट डोंबिवलीतच व्हायला हरकत नाही, नाही का? माझ्या बहिणींनो, तुमचा सगळ्यांचा त्रास वाचलेला आहे आत्ता. आणि सणवार असो, उत्सव असो, देवीला जर का तुम्हाला नैवेद्य द्यायचा असो, गणपती बाप्पासाठी पुरणपोळी करायची असो किंवा होळी असो, आता तुमच्यासाठी पुरणपोळी इथे आहे. अत्यंत ऑथेंटिक पुरणपोळी आहे.
खरं तर मला सांगायला फार आनंद होतो, गणपतीच्या पूर्ण उत्सवाच्या वेळेला या पुरणपोळीचे सर्वच्या सर्व की ज्यांनी पुरणपोळी हा विषय एक वेगळ्या पद्धतीने एक ज्याला आपण म्हणतो खाद्य संस्कृती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं त्याला रूप दिलेलं आहे. आपण फार तर फार पुरणपोळी ही 2-3 प्रकारामध्येच आपण खाल्लेली असते, गुळपोळी जास्तीत जास्त खाल्लेली असते, परंतु 22 वेगवेगळ्या प्रकाराची प्रिझर्वेटिव्ह कोणताही प्रकार त्यामध्ये न वापरता एक चांगल्या पद्धतीने ब्रँड एस्टॅब्लिश करणं हे फार वेगळं काम आहे. त्यामुळे मला जेव्हा त्यांनी या सर्व गोष्टीबद्दल सांगितलं तेव्हा मी नक्की सांगितलं की मी एक दिवस नक्की तुमच्या या पुरणपोळी घराला नक्की भेट देईन आणि त्यामुळे आज मी या पुरणपोळी घराला भेट द्यायला आली आहे आणि जाताना घरासाठी पार्सल सुद्धा घेऊन जाणार. खरं तर खाद्यसंस्कृती वाढली पाहिजे यासाठी अशा की जी लोक आपली असणारी पूर्वीची परंपरा ज्या आहेत त्या परंपरा जपण्याचं काम करतायत. असे अनेक खाद्यपदार्थ आहेत की जे खाद्यपदार्थ खाताना आपण लक्षात काय येतं की आपण आपल्या पूर्वजांनी त्यावेळच्या काळामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीने याचं निर्माण केलं, परंतु हळूहळू हे सर्व नवीन पिढीमध्ये लुप्त होताना दिसत आहेत. अशा सगळ्या प्रकारामुळे पुरणपोळी घर असं या शहरामध्ये जर निर्माण झालंय, त्यामुळे मला असं वाटतं की पुन्हा एकदा सर्वांना हे खवय्यांना चांगले दिवस येतील असं वाटतं.
दादा.